कण कण में है ज्ञान जो गए अगर पहचान वो, कण कण में है ज्ञान जो गए अगर पहचान वो, दुनिया अपनी सारी है, हाँ ऐसी सोच हमारी है। दुनिया अपनी सारी है, हाँ ऐसी सोच हमारी है। वैज्ञानिक सोच हमारी है, वैज्ञानिक सोच हमारी है, वैज्ञानिक सोच हमारी है, वैज्ञानिक सोच हमारी है.
कृत्रिम यंत्रणा शोधून काढलं की पहाटे धावताना अंतर आणि कॅलरीज मोजण्यापासून ते रात्री झोपताना गरम पाणी पिण्याची आठवण करून देण्याकरिता आपलं संपूर्ण आयुष्यच या कृत्रिम बुद्धिमत्तेनं व्यापून टाकले. आजचं जीवन सुसह्य करणारी ही कृत्रिम बुद्धिमत्ता उद्याच्या जगण्याचा मार्ग अधिक व्यापक आणि कृतिशील करणारी असेल हे नक्कीच. म्हणूनच मी कृत्रिम बुद्धिमत्ता, जिचा वापर, जिचा भविष्यवेध आणि एक विद्यार्थिनी म्हणून तिचा माझ्या आयुष्याशी असलेलं नातं हे मी पाहिलं. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाच्या अचाट कल्पनाशक्तीचे आणि सातत्यपूर्ण प्रवचनेचे ते यशच होय. कृत्रिम बुद्धिमत्ता हे तंत्रज्ञान पुढील 20 वर्षांमध्ये जगाचे चित्रच बदलून टाकणार आहे. संगणक, सॉफ्टवेअर, स्मार्टफोन यांच्या अनेक संशोधनातून आणि सर्वेक्षणातून हे स्पष्टपणे दिसून आले आहे की पारंपरिक मानवी डॉक्टरांपेक्षा आजाराचं निदान करण्याची संगणकीय क्षमता ही जास्त चांगली असून त्यांच्या रोगनिदानाचं व संभाव्य सुधाराचं प्रमाणही तितकंच कमी आहे. आज शस्त्रक्रिया रोबोटच्या सहाय्याने करत आहेत. आज शिक्षण क्षेत्रातही रोबो, मोबाईल आपली भूमिका बजावू लागले आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता असणाऱ्या या प्रणाली शिक्षण क्षेत्रासोबतच आरोग्य विज्ञान, अभियान निधी, संरक्षण आणि अशा बऱ्याच गोष्टींमध्ये हातभार लावत आहेत.
धरती को है नापा हमने, रहस्य चंद्र का जाना हमने, शून्य में भी तैर लिए अब अन्य ग्रहों की बारी है. शून्य में भी तैर लिए अब अन्य ग्रहों की बारी है. वैज्ञानिक सोच हमारी है, वैज्ञानिक सोच हमारी है, वैज्ञानिक सोच हमारी है, वैज्ञानिक सोच हमारी है.